सबस्क्राईब करा आशाची रसोई चॅनल आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन ॲक्टिवेट करायला विसरू नका.
नमस्कार, आशाच्या रसोईमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण काकडीच्या पुऱ्या करणार आहे, साध्या सिंपल. तर ह्या अशा अशा प्रकारच्या काकड्या घेतल्यात हिरव्या, आणि ह्या सालीसकट किसते मी, कारण ह्या कोवळ्या आहेत आणि दोन्ही साईड आपण काढून टाकलेत. आणि काकडी चेक करायची, खाऊन बघायची कधी पण, कारण हल्ली काकडी कडू असते खूप. तर ह्या कडू नाही आहेत. ह्या दोन काकड्या घेतल्यात मी, हे आपण किसून घेऊया. काकड्या किसून घेतल्यात. आता मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तर ही जर पुरी आपल्याला तिखट पाहिजे ना, तर तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा मिरची पावडर टाकू शकतो आपण. हे गव्हाचं पीठ घेतलं आहे मी, एक मोठा बाऊल भरून. पाणी लागलं तर आपण घ्यायचं थोडंसं. जेवढा रस ह्याला असतो ना त्याच्यातच भिजवायचं पहिलं. पुऱ्यांचं पीठ नेहमी कठीण मळायचं, कडक पीठ मळायचं. पूर्ण बाऊलभर पीठ घेतलं. आता हे आपण मळून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण बेसन किंवा रवा असं काहीच टाकलेलं नाही किंवा तेलाचं मोहन, एकदम सिंपल काकडी, मीठ आणि पीठ घेतलेलं आहे आणि पाणी लागलं तर. आता हे पीठ मी मळून घेते थोडं थोडं पाणी टाकून. पीठ मळून झाले, थोडंसं तेल लावून घेऊया. तेल लावून घेतल्यानंतर आपण हे पीठ बाऊलमध्ये एक 10 मिनटं झाकण ठेवून ठेवून द्यायचं. 10 मिनटासाठी आराम करून द्यायचा पिठाला जरा. मिनिट झालेली आहेत. आता पीठ आपलं चांगलं झालं आहे, एकदम मस्त मऊ. आता याचे गोळे करून घ्यायचे. आपल्याला कशी छोटे छोटे गोळ्यांचे करायचे आहेत का मोठा गोळा लाटून कापून घ्यायचे आहेत, तसं त्याप्रमाणे करायचं. आता मी पुऱ्या लाटून घेते. उंडा करून घेतला आहे. पीठ किंवा तेल लावायचं. पीठ पण जास्त नाही लावायचं, नाही तर मग तेल खराब होतं तळताना. असं लाटून घ्यायचे, जास्त पातळ नाही आणि जास्त जाड नाही. आपण साली काढून टाकले नाही ना, कारण काकड्या छोटे छोटे होत्या आणि कवळे होत्या. जर मोठे असतील आणि जून असतील ना तर किसताना साल काढून टाकायची, किसताना बरोबर निघते ती.
आता कापून घेऊया. पोळपाटावर जास्त मोठी होत नाही, त्याच्यामुळं चारच पुऱ्या बसल्या. आता हे मी सगळ्या तयार करून घेते. आता लाटून आणि कापून लाटून घेतल्यात. थोड्याच पिठाचे आपण 2-3 उंड्याच्या लाटून घेतलेत. तेल तापले आपलं, तेल तापवून घ्यायचं, मग गॅस कमी करायचा. 2-2 3-3 सोडायचे तसे तेलात, व्यवस्थित तळून घ्यायचे. तेल चांगलंच तापलंय आपलं. हे झिंगू काय करते? झिंगू आमची बघा बोंबील खाते. तिला बोंबील लय आवडतो झिंगूला. झिंगू मम्मीला शोधते ती, किती वेळ झाला. तेल चांगलं निथळून घ्यायचं. किती मस्त झालेत बघा. गॅस मी कमी केला आहे कारण तेल खूपच तापलं होतं, त्याच्यामुळे मी कमी केला आहे गॅस. तर अशा प्रकारे आपल्या ह्या काकडीच्या पुऱ्या तयार झाल्यात. आता भरपूर आहेत अजून, तर मी हे थोडक्यात तुम्हाला दाखवलं कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय. तर आपल्या काकडीच्या पुऱ्या तयार आहेत खाण्यासाठी. ह्या तुम्ही चहाबरोबर किंवा कुठल्याही कडधान्याच्या भाजीबरोबर किंवा चिकन मटनबरोबर आपण खाऊ शकतो, खूप छान लागतात. तर नक्की तुम्ही पण बनवा आणि कशा झाल्या काकडीच्या पुऱ्या मला नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.